वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती सी चंदननगरमधील नारंगी रोड विरार पूर्व येथील रमाबाई अपार्टमेंट या इमारतीत कोसळून झालेल्या दुर्घटनास्थळी महानगरपालिकेचे आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी भेट देऊन तिथे सुरू असलेल्या बचाव कार्याची सविस्तर पाहणी केली. आयुक्तांनी घटनास्थळी उपस्थित NDRF team, अग्निशमन कर्मचारी यांच्यासोबत बचाव कार्यासंबंधी विविध बाबींवर चर्चा करून लवकरात लवकर बचाव कार्य पूर्ण करण्यासंबंधी सूचना दिल्या. बचाव कार्यात महानगरपालिका प्रशासन सर्वतोपरी प्रयत्नशील असून दुर्घटनाग्रस्त नागरिकांना महानगरपालिकेकडून सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश आयुक्तांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांना दिले. घटनास्थळी उपस्थित पीडित नागरिकांशीही आयुक्तांनी संवाद साधून दुर्घटनाग्रस्तांना आवश्यक सर्व वैद्यकीय उपचार, नियमानुसार आर्थिक मदत महानगरपालिकेकडून देण्यात येत असल्याचे सांगितले. या प्रकरणी दोषी असलेल्यांना कठोर शासन करणार असल्याचे सांगितले. आयुक्तांनी तुळींज हॉस्पिटल येथे या दुर्घटनेत जखमी झालेल्यांना भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच दुर्दैवाने या घटनेत मृत पावलेल्या व्यक्तींचे शवविच्छेदन करण्यासाठी त्यांना ठेवण्यात आलेल्या ग्रामीण रुग्णालय विरार पश्चिम येथे भेट देऊन शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांची भेट घेऊन चर्चा केली. तिथे उपस्थित असलेल्या मृतांच्या नातेवाईकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. मृत व्यक्तींचे अंतिम संस्कार करण्याबाबत पालिका प्रशासनाकडून नातेवाईकांना सर्व प्रकारची मदत करण्यात येणार असून ज्यांचे मृतदेह मूळ गावी न्यायचे आहेत त्यांचे मृतदेह त्यांच्या मूळ गावी नेण्याची जबाबदारीही महानगर प्रशासनाने घेतली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.